केंद्र सरकारने वाहन चालकासाठी केलेल्या नवीन कायद्यामुळे ट्रक, टँकरसह सर्वच वाहन चालकांमध्ये संतापाची लाट उसळली. आज मनमाड येथील इंधन वाहतूक करणाऱ्या चालकांनी बेमुदत संप पुकारत केंद्र शासनाने हा कायदा मागे घ्यावा अशी मागणी केली आहे. इंधन वाहतूक बंदचा आता येवल्यात देखील परिणाम दिसून येत असून काही पेट्रोल पंपांवर इंधन शिल्लक नसल्याने अक्षरशः ज्या ठिकाणी पेट्रोल पंप आहे त्या ठिकाणी नागरिक पेट्रोल भरण्यासाठी तोबा गर्दी केल्याचे चित्र बघण्यास मिळत आहे. लग्न व इतर समारंभाच्या फोटोग्राफीकरिता संपर्क करा आचल फोटो स्टुडिओ व व्हिडिओ शूटिंग. संपर्क संतोष बटाव, बुंदेलपुरा, yeola. Mobile number 9850576769.